मम्मी, मम्मी, आज काय जेवायला मला भूक लागली ग. मम्मीला नक्की झालं काय? अशी काय वागते? अरे मम्मी, नक्की झालं काय ते सांग. काय बोलत नाहीस, काय नाही, काय बोललं की नुसती फुगतेस.
ए, तुझे कपडे घड्या मारून आतमध्ये ठेवायचे. मी काय तुझा गडी नाही. हे घे, मी माझे मी ठेवेन.
अरे मम्मी, हे काय तुझं नवीन मला सांग. मी असली कामं करणारच नाही. मी पण घरात काही गडी नाही.
गडी नाही म्हणजे तुमची भांडी धुवायची, तुमचं जेवण करायचं, तुमचे कपडे धुवायचे. मी काय तुमचा ठेका घेतलाय काय? चार पैसे कमवायची लायकी आहे काय तुझी? मीच कमवायचं, मीच आणायचं, मीच तुम्हाला घालायचं.
अरे मम्मी, मी प्रयत्न करतोय ना, जॉब नाही भेटत त्याला मी काय करू? तुझे रोजची टोमणे ऐकून ना मला कंटाळा आता.
तुझे प्रयत्न पण गेले खड्ड्यात आणि तू पण गेलास खड्ड्यात. आज चार वर्षी तू प्रयत्नच करतोयस.
अरे मम्मी.
हम्म. बाय, जेवण झालं काय?
होय होय.
आपले क पंचपक्वानाचं जेवण आहे ना, साहेबांना जेवाय वाढ. आमच्याकडे धन दौलतीचा काय पारच नाही अजिबात. मीच कमवायचं, मीच करायचं आणि मीच यांना घालायचं. काही फरक पडत नाही ना. ए, भांडी झाली काय? साहेबांना भांडी घासाय देस. खाऊन खाऊन साहेबांना माज आलाय, काय फरक पडत नाही. देस.